88 मध्ये.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. सहकार मंत्र्यांनी नोकर भरतीला परवानगी दिली म्हणून संचालकाकडून एकेकाकडून 25 लाख रुपये गोळा करण्याचे काम सुरू. आमदार गोपीचंद पडळकर. जत प्रतिनिधी. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकर भरतीला सहकार मंत्र्यांनी परवानगी दिली आहे असे सांगून एका नोकर भरतीला 25 लाख रुपये असे एकूण 4-5 जणांकडून पैसे गोळा करण्याचे काम काही संचालक जिम बँकेचे करत असल्याचा मुद्दा आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेत उपस्थित केला. यामुळे सरकारची बदनामी सुरू असून पूर्ण चौकशी झाल्याशिवाय नोकर भरतीला परवानगी देऊ नये. यापूर्वीही जिम बँकेमध्ये नोकर भरतीमध्ये घोटाळा झाला असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले. यावर सहकार मंत्री यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जिम बँकेमध्ये फर्निचरमध्ये घोटाळा व नोकर भरतीमध्ये घोटाळा झाला आहे हा मुद्दा उपस्थित केला आहे. याची संपूर्ण चौकशी करून माहिती देण्यात येईल असे आश्वासन दिले.
88 मध्ये काही मुद्दे आले, त्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे मंत्री महोदय, आपली सरकारची बदनामी खाली सुरू आहे, कारण नोकर भरतीमध्ये तिथं घोटाळा झाला होता आणि आता नव्यानं नोकर भरती करण्याच्या बद्दलचा प्रस्ताव आम्ही सरकारकडे दिलाय आणि आम्हाला सहकार मंत्री महोदयांनी मान्यता दिली आहे. अशी खाली चर्चा करून आता तिथून काही लोकांच्याकडून एक नोकर भरतीसाठी 25 लाख आणि एका पदासाठी 4-4, 5-5 लोकांचे पैसे गोळा करायचे काम.